नमस्कार मंडळी, मी दीपाली, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या शेवया. तर गव्हाच्या शेवया महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात बनतात. शेवया बनवण्यासाठी आपल्याकडे साहित्य आहे. शेवयासाठी आपल्याकडे आहेत या गव्हाच्या शेवया आहेत, दूध आहे, तूप आहे, साखर आहे, पाणी आहे, 2 ते 3 थेंब आपल्याला तेलाचे लागतील. लो गॅसवर भाजत आहेत आपल्या शेवया, मंद आचेवर छान भाजत आहेत आपल्या शेवया. तर गव्हाच्या शेवया पूर्वी कशा बनायच्या, तर लोक हाताने बनवायचे. लिंबाच्या झाडाखाली बाज असायची, त्या बाजेला मशीन बांधायची, मशीनच्या वरच्या साईडला पीठ घालून लाटण्याने आत ढकलायचे आणि मशीन खालच्या बाजूने शेवया पाडायच्या. मग त्या शेवया सुपावर घेऊन वाळत घालायच्या. आता तसं नाही, आता इलेक्ट्रिक मशीन्स आल्या आहेत, तर त्यावर त्या आपल्याला इझिली बनवून मिळतात. छान लालसर आणि तांबूस रंगावरती ह्या भाजल्या आहेत शेवया. आता आपण या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि याच कढईमध्ये पाणी घालून त्या बॉईल करायच्या आहेत. पाणी गरम झालं की यात शेवया घालायच्या आहेत. पाणी गरम झाले आपलं, शेवया छान असे उकळी आले ना की छान त्या बॉईल होतील. आता उकळत आहेत आपल्या शेवया. नाश्त्यासाठी ना हा परफेक्ट असा पर्याय आहे. याने तुम्हाला गव्हाच्या असल्यामुळे कसं पोटालाही काही त्रास होणार नाही, लहान मुलं खाऊ शकतात, मोठी माणसं खाऊ शकतात आणि म्हातारी माणसं सुद्धा खाऊ शकतात. असा हा पौष्टिक नाश्ता. झाल्या आहेत आपल्या शेवया. आता ह्या गाळणीवरती गाळून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला दूध तापवायचं आहे. दूध गरम होतंय आणि शेवयातलं देखील पाणी आपलं बाहेर येईल सगळं. सर्व करायचे आहेत. बाउलमध्ये घ्यायच्या आहेत शेवया.
बघा, कुठेही चिकट नाही झालेल्या, एकदम मोकळ्या सुटसुटीत झाल्या आहेत, अजिबात चिकट नाही झाल्या. अशा जर तुम्ही तांबूस खरपूस रंगावर भाजल्या ना, अजिबातच त्या चिकट होणार नाहीत, सुटसुटीत होतील छान. दूध घालायचं आहे यावर. साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायची आहे, तुम्हाला कितपत गोड लागतं त्या हिशोबाने साखर घालायची. थोडंसं तूप घालणार आहे मी, थोडंसं तूप. तयार आहे आपला पौष्टिक असा नाश्ता. आईच्या हाताची चव असलेला या शेवया तुम्ही नक्की घरी या पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आईची आठवण तुम्हाला नक्कीच येईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाहीत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी बघत राहा आपले यूट्यूब चॅनल, ज्याचे नाव आहे Deepali's Mejwani. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.